नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, कांद्याची घोडदौड, बळीराजाला दिलासा, सरकारकडून दर कमी करण्याचा प्रयत्न सुरू, मात्र दर 80 रुपये किलोवर. त्यानंतरची बातमी आहे, अनुदानासाठी अटी कशाला, फॅटप्रमाणे 5 रुपये दर द्या, 30% गाय दूध उत्पादक वंचित. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना नुकसानीचा अग्रिम pik vima 15 दिवसात मिळावा, धनंजय मुंडे. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात कापूस पिकांवर रोगराईचं संकट. त्यानंतरची बातमी आहे, पूर्व विदर्भात अनेक ठिकाणी पुन्हा अतिवृष्टी. त्यानंतरची बातमी आहे, कापसाचे उत्पादन देशांतर्गत घटण्याचे संकेत, लागवड क्षेत्र पीक परिस्थितीत बदल, महाराष्ट्रात स्थिती चांगली पण भाव कमीच. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना pik vima मिळावा या मागणीसाठी नेवासा तहसील कार्यालयावर शेतकरी संघटनेकडून उपोषण. त्यानंतरची बातमी आहे, वरुण राजा गुरुवारपासून विश्रांती घेणार, हवामान खात्याच्या अंदाजाने बळीराजाला दिलासा. त्यानंतरची बातमी आहे, अधिक पावसामुळे सोयाबीन पडत आहे पिवळं. त्यानंतरची बातमी आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पळगळ अतिपावसाने मोसंबीचे दुहेरी नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, पूर्व विदर्भात पूर परिस्थितीमुळे अनेक रस्ते बंदच. त्यानंतरची बातमी आहे, सातारा जिल्ह्यात लंपीमुळे 2 जनावरांचा मृत्यू. त्यानंतरची बातमी आहे, पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये भरपाई मिळणार, 3 हेक्टरपर्यंत मर्यादा. त्यानंतरची बातमी आहे, नुकसानग्रस्तांचा रोष टाळण्यासाठी पंचनामे लवकर करा, मंत्री अनिल पाटील. त्यानंतरची बातमी आहे, यंदा मान्सूनची वाटचाल चांगली, मात्र पावसाच्या असमान वितरणामुळे शेती धोक्यात. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्रापाठोपाठ आता मध्य प्रदेशातही होणार हमीभावाने सोयाबीन खरेदी. त्यानंतरची बातमी आहे, दौंड तालुक्यात पावसाच्या उघडीपेमुळे मशागत कामाला वेग. त्यानंतरची बातमी आहे, ना विमा परतावा ना अनुदान, काजू उत्पादक आंदोलनाच्या तयारीत. त्यानंतरची बातमी आहे, करमाळा बाजार समितीतील उडीद लिलाव शेतकऱ्यांनी बंद पाडला, हमीभावाप्रमाणे खरेदी होत नसल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन कापूस दरवाढीचा मुद्दा केंद्र सरकारकडे नेणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे तुपकरांना आश्वासन. त्यानंतरची बातमी आहे, गडचिरोली जिल्ह्यात सर्वदूर पुन्हा मुसळधार पाऊस, अखेर दूध अनुदान वाटपास मुहूर्त. दूध अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील साईप्रसाद दूध प्रकल्पातील 513 आणि इंदापूर तालुक्यातील श्रीराम दूध प्रकल्पातील 59 अशा एकूण 582 शेतकऱ्यांच्या खात्यावर 14,96,000 रुपयाची रक्कम वर्ग करण्यात आली आहे. त्यामुळे दूध अनुदान वाटपास सुरुवात झाल्याची माहिती कळत आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.